माझ्या ना या अंगणामध्ये बघा, तुम्हाला माझ्या पाठी हे केळीचं बेट दिसत असेल, हे रान केली आहे. बघा किती मोठं बेट झालंय, बघितलं? याला ना एवढा मोठा कोका आलेला आणि त्याचं ना फुल असं फुललं होतं कमलाच्या फुलासारखं. मी त्यांना म्हटलं की नका काढू, राहू दे केल. हे मला कधीपासून म्हणतात आहे का हे रानटी केल याचा काय उपयोग नाही आहे, ही सर्वभर पसरणार. तर मी सांगितलं कशाला राहू दे, आपल्याला देवाचं नैवेद्य दाखवत असेल तर पानं आपल्याला लागतात ना. मग मी यांना म्हटलं काढू नका. आणि आता बघितलं तर आम्ही जे चिरे ठेवलेत ना चालायसाठी, ते चिरे सगळे वर येतात आहे. एवढं ते बघा केवढं मोठं बेट झालंय. म्हणून आता यांना मी सांगितलं तुम्ही काढून टाका. आता आम्ही काय करतोय, ते सगळी जी पानं आहेत ना चांगली, ती सर्व काढून घेणार आणि असं जेवायसाठी पानं असे कटिंग करून ठेवून देणार. त्याचा एक उपयोग होतो, आपल्याला जेवणासाठी पानं मिळू शकतात किंवा देवाला नैवेद्यासाठी पण पानं मिळतात. मग तुम्ही मला सांगा, या आणखीन याचा काय उपयोग आहे का? आपण नैवेद्याला पानं घेऊ शकतो, जेवायसाठी पानं घेऊ शकतो, दुपारच्या जेवणाला, संध्याकाळच्या जेवणाला, रात्रीच्या, बरोबर? आणखीन याचा काय उपयोग आहे का, काय फायदा आहे का? नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आता मी सांगते यांना हे सर्व बेट साफ करा आणि बाउंड्रीच्या खाली नेऊन लावा, तिथे अंगणात नको, सगळे चिरे असे वर येतात आहेत बघा. चला, हे बघा, बघितलं, सगळे चिरे वर आले. हे बघा, हे बघा, दिसत असेल तुम्हाला चिरे. हा, आणि याच्या मधून मधून कोंब येतात. हे बघा, हे बघा, छोटे छोटे कोंब बघितलं, असं येतात म्हणून. आणि हे बघा केल पण बघा काय ते एवढे, त्याचे खांब बघा केवढे जाड जाड आहेत ते, हे बघा, है ना. म्हटलं काढून टाका बाबा, कशावर तरी पडायचं वगैरे आणि झाड मोडायचं, होय की नाही. हे बघा, हे आमचा भाजीचं मांडव आहे, याच्यावरती ना चवलीची वेल आहे, तेंडलीची वेल आहे. जर हे जर वाऱ्याने पडलं की गेलं ते मांडव सुद्धा. आणि दुसरं दाखवते तुम्हाला, थांबा. हे बघा, हे केलीच्याच बाजूला हे केसरचं आमचं कलम आहे. म्हणजे कलम काय आमचं जास्त मोठं नाही आहे, यावर्षी त्यावर एकच आंबा धरला होता. म्हणजे त्याप्रमाणे तुम्ही ओळखू शकता की हे झाड केवढं मोठं आहे, जास्त मोठं नाही आहे. मग त्याच्यावर पण जर ही केल वाऱ्याने पडली तर ते झाड पण आमचं गेलं. आणि ह्या केलीचा काय उपयोग नाही, फक्त आपल्याला पानांचा उपयोग होतो. आणखीन काय त्याचा उपयोग होतो का, काय फायदे आहेत का, ते तर मी तुम्हाला सांगितलंय, मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि ही बघा, हे तुम्हाला दिसत असेल किती वाकडी गेली ती बघा, ही बघा, बघितलं? मग ही कधीही पडू शकते. आणि खाली ना माझ्या बाउंड्रीच्या खालच्या बाजूला घराच्या इथे बघा किती झाडं आले ती तुम्हाला दाखवते मी. हे बघा, हे आहे बेलाचं झाड, हे आहे पपईचं झाड, आणखीन तिथे बेलाचं झाड आहे आणि आंब्याचे दोन कलम पण आहेत. हे बघा, आहेत ना. जर हे पडलं तर सगळं जाईल की नाही हो मोडून. ते केळीचा काय उपयोग तर हाय नाही आपल्याला. बघितलं सगळे हे माझ्या इथे हे बेलाचं झाड बघा किती मोठं झालेलं आहे. हे आम्ही सोमवारची पूजा केली ना का आम्हाला बेलाची पानं चांगली मस्त मिळतात देवाला वाहायसाठी शंकराच्या पिंडीवर, आहे की नाही.
हे बघा आहे ना, केलीचा कोका आलाय आणि त्याला केली केवढी आहे ती बघा. हे 2 महिने झाले अजून तेवढी नाही तेवढीच केली आहे. ती काय मोठी होत नाही आणि ती खाण्याजोग नसतातच केली. हे बघा आहे ना, म्हणून म्हटलं हे ना काढून टाका. केवढं बेड झालंय ते बघा. इथे खाली वांग्याची झाडं सुद्धा आहेत, त्या वांग्याच्या झाडांवरती पण त्याचं पाणी पडतं. हे बघा वांगी पण धरलेत आहे झाडावर, दाखवते तुम्हाला कुठे कुठे धरलेत वांगी. हे बघा दिसलं वांग, आणखीन पण आहेत. हे बघा इथे एक आहे, हे बघा दिसलं आहे ना. याच्या मुले आहेत ना दुसरं भरपूर नुकसान होते हो. नाहीतरी माझ्या मागच्या परसवामध्ये भरपूर केली आहेत, पण ती रानटी केली नाही आहेत. तुम्हाला तर माहिती आहे 2-3 महिन्यामध्ये आम्हाला एक एक मोठं मोठं फणं मिळतं, त्याची पानं होतील, पण ही म्हटलं काढून टाका. बघा काय ते. हे बघा हे पानं काढण्यासाठी ना हे उभेच आहेत, रेडीच आहेत. हे बघा आहे ना, हे आम्ही ना छोटासा कोयता आणला, बघू दाखवा हो. हे बघा छोटासा ना कोयता असा म्हणजे विकत आणला होता. केळीची पानं खूप उंच असतात ना, निवेदाला आम्हाला काढायला जमत नाही, मग मी ते कोयता आम्ही विकत आणला आणि ह्यांनी ना त्याला काठी जॉईन केला. आणि हे बघा आहे ना, आता ह्याच्याने सर्व पानं काढून घेतील, मग आम्ही ती पानं ठेवून देऊ कटिंग करून, आम्हाला जेवायला होतील ना. हो काढताय ना, चला काढा मग. हे बघा यांनी चालू केला नाही. हे बघा आहे ना, ही खराब झालेली पानं आम्ही गायला देऊ, गाय चांगली खाते केळीची पानं. हे बघा एक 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 काढावं लागतं हो, ना तर पान खाली गेलं ना तर जे बाउंड्रीच्या खाली झाड आहेत ना त्याची सर्वांची फांदी वगैरे मोडेल ना. छोटी आहेत ना, बेलाचं झाड वगैरे, पपईचं झाड छोटं आहे अजून. हे बघा असं करून सगळी आता काढून घेणार पानं. हे आहेत ना, हे कामं अशी ना एकदम मस्त करतात हा, खरंच. हे बघा एकदम परफेक्ट, त्यांना सर्व माहिती आहे करायचं, म्हणून तर मला काही टेन्शन नाही आहे. हे बघा किती काढला नाही. त्यांचे दांडे बघा, तुम्हाला सांगू का दांडे किती जाडे आहेत ते बघा. जी आपली दुसऱ्या केळी आहेत ना, म्हणजे रानटी नाही, जे आपल्याला केळी मिळतात, विलायची केळी, गावठी केळी, त्या केळींपेक्षा ह्याचे खांब पण लय जाडे जाडे असतात खूप. आणि पानं पण बघा एक एक केवढी मोठी. हे कोकणातली लोक लगेच ओळखतात की ही रान केली आहे. मला खूप जणांनी सांगितलं, अगं ताई हे बोलते रान केली आहे, कशाला ठेवलीस? तर म्हटलं नाही हो, बघूया तर खरी. मग जेव्हा फणं आलं ना तेव्हा आम्हाला समजलं का ही रान केली आहे. पण मी म्हटलं की राहू दे जरा अंगणामध्ये जरा बरं दिसतं आणि केळीची पानं पण मिळतात निवेदासाठी. पण बापरे, हे तर आता खूपच जंगल झालं है ना.
बघू तो, बघू हा वाटतो. हा, जा तू, दोन्ही पण जा. इकडची पण पानं आहेत चांगली. खराब आहे, खराब आहे. हे बघा किती मस्त मस्त पानं आहेत ना. आता हे कटिंग करून आपल्याला जेवायला होतील की नाही, आहे की नाही? मग कोकणामध्ये खरं म्हणजे पानावरच जेवतात, होय की नाही? काय मस्त मस्त पानं आहेत बघा, अख्खीची अख्खी पानं आहेत बघा, आहे ना? मग आपल्याकडे काय असं गावामध्ये काय म्हणजे आपल्या घरी काय असं प्रोग्राम असेल कोकणामध्ये तर केळीची पानं, आणि सर्वांना केळीच्या पानावरती जेवायला आवडतं. तुम्हाला सांगू, माझ्याकडे कुवारणी होत्या आणि एक मुलगी आली होती मुंबईवरून, ती मला म्हणते की मला पानावरच जेवायला पाहिजे. मग मी काय केलं, सर्वांना पानावरच वाढलं. मस्त बघा, ती मुंबईमध्ये असून पण तिला आवडलं, पानावरती जेवायला मागितलं तिने माझ्याकडे. चांगली पानं एका बाजूला ठेवा हो, म्हणजे मी घेते सर्व इकडे अंगणामध्ये.
देवासाठी आहे ना केलीच्या जिभेचंच पान लागतं, म्हणून साठी आम्ही हे एवढं सांभाळून ठेवलं. पण बघता बघता एवढं रान झालं ना, आम्हाला काय कळलंच नाही कधी झालं ते. म्हटलं काढून टाका. ही माझी तेंडलीची वेल आहे बघा या मांडवावर, पण ते केलीचं सगळं सावट आहे असं ना, म्हणजे ते वेल वाढतच नाही. आता इकडे किती तेंडली लागतात. आता आम्ही सर्व तेंडली आहे ना, पाठीमागे चिकूचं झाड आहे त्याच्यावर वेल गेले, त्याच्यावरून आम्ही काढतो तेंडली. तिकडे काय मिळतच नाही, म्हटलं काढून टाका. हे बघा एका बाजूची तर केलीची सर्व पानं काढून झाली आणि ही सर्व फाटलेली जी पानं होती ना, आता ही काय करणार, आमच्या गायला देणार. हे गाय खाईल ना हो पानं? हा, गायला देणार सर्व. ठेवा तिकडे अंगणामध्ये, बाहेर जाऊ नका पावसात, तिथूनच ठेवा असं. हा बस, भिजायचं कशाला होय की नाही उगाच. पानं बघा काय ती रान केलीची ना, पानच लय मोठी मोठी असतात. हे जर मुंबईला असती तर, आता श्रावण महिना सुरू आहे ना, हे मुंबईला असेल ना एक पान 10 रुपये 15 रुपये, कारण का आता श्रावण महिन्याचा आजचा पहिला शनिवार आहे. चला झालं टाकून, आता इकडे दुसऱ्या बाजूची करतील. आता आम्ही काम करायला घेतलं आणि हे बघा पाऊस काय ते बघा, कंदीलची धार बघा किती लागली ती, बघितलं? यांना सांगते भिजू नका, राहू दे, आरामात करा. सर्वच आता काढून टाकणार आम्ही. एक तर दुसरं जरी कोंब आला ना तरी त्याला पण ठेवणार नाही, कोंब पण आम्ही काढून टाकणार. केवढं बेड झालं बघा, एक छोटंसं कोंब आला होता आणि त्याचं केवढं झालं ते बघा. हे बघा, हे छोटं आहे ना म्हणून अख्खंच तोडला नाही, जे मोठे आहेत ना त्याचे छोटे छोटे तुकडे करून काढावे लागतील, आहे ना हो? मोठं थोडे आहे ना उचलायला होणार आहे, हे छोटं आहे एकदम म्हणून. आता ते तोडला नाही आहे ना, त्याच्यामधून पण कोंब येणार. आता ही दुसरी घेतला नाही, ही जरा मोठी आहे म्हणून हिचे दोन तुकडे करतात आहे. हे बघ, है ना, किती बेट झालाय बापरे. हे अर्ध तोडला नाही, आता अर्ध बाकी आहे. हे बघा, है ना, एकाचे दोन केले.
हे जे केलीचे खांब आहेत ना, हे बघा, जाडे नाही, हे छोटे आहेत. याचा ना एक गोल तुकडा असा काढून घ्यायचा आणि गणपती जवळ असा ठेवायचा अगरबत्ती लावण्यासाठी. कोण कोण काय करतात, पेल्यामध्ये अगरबत्ती लावण्यासाठी तांदूळ भरून ठेवतात आणि त्यामध्ये अगरबत्ती लावतात. आम्ही तसं नाही करत. आम्ही असं केलीचा खांब असतो ना, त्याचा छोटासा असा गोल तुकडा काढतो आणि त्यात अगरबत्ती लावतो आणि त्याच्या डिशमध्ये त्याला ठेवतो. म्हणजे काय, ती अगरबत्तीची रका पडेल ते डिशमध्ये पडेल, आहे की नाही. सत्यनारायणची जरी पूजा असेल ना तरी पण तसंच करतात. हे बघा किती उंच गेलंय ते, म्हणून थोडंसं कापून, हे बघा, ओ पाऊस पण आला, थोडंसं कापून थोडंसं घेतात आहे ते बघा आपल्या अंगाकडे. हे बघा, है ना, आता हातावरती घेतील ते बघा. खालची सगळी झाडं आमची खराब होतील ना. कसं घेतात आहे बघा, हे बघा. आता बिंदास, आता काय नाही. हेच एक जरा बाहेर गेलं होतं बाउंड्रीच्या बाहेर, म्हटलं दुसरी झाडं तुटतील, पण नाही, आता नाही तुटणार. केलीची पानं बघा हो, काय वाईट वाटतं खूप. ओ काय एक एक पान आहे बघा. श्रावणामध्ये केलीच्या पानांचं एवढा महत्व आहे शहरामध्ये, कोकणामध्ये. हा, कोकणात तर कमी नाही, पण ही आता एवढी सर्व टाकून द्यायला लागतात आहे, खूप वाईट वाटतंय. हे बघा किती मोठी मोठी पानं ती, हे बघा, बाप रे, 10 जण तरी जेवतील एका पानावर, नाही काय हो? मग हे बघा, हेच पान आता शहरामध्ये एवढं महाग जाईल ना. आणि इकडे बघा, आम्ही गुरांना घालतोय खायला, काय करणार, इकडे कोण विचारत नाही. याला बोलतात वेलेचा महत्व. हे बघा, सर्व आणून आणून इथे जमा करतात आहे अंगणामध्ये. हे बघा, अरे अरे, ओ हो, काय काम करायला घेतलं ना लगेच सुरू होतो पाऊस. तरी बघा अजून कितीतरी आहेत तोडायच्या केली.
बघा कोकणात पण किती कामं असतात. पक्या एक केळीची पानं काढून ठेवलेत ना, ती घेऊन जा गायला. आणि आणखी दुसरी काढली ना का मग काका घेऊन येतील. हा काय? हा ठीक आहे चालेल. खाते ना गाय? हा घेऊन जा. हे बघा एवढी पानं म्हटलं घेऊन जा गायसाठी. माझा पुतण्या आहे, माझ्या मोठ्या दिराचा मुलगा. आता दुसरी तोडतील ना हे बघा, तर मग हे घेऊन जातील, होय की नाही? हे बघा म्हणजे एवढं तेवढं एक बोजा आहे ना कमी झाला. एक चक्कर ठेवून आला, पुन्हा घेऊन जा. आज दुसरी पण काढून ठेवते. हा काय? हा ठेव, थांब थांब, ते बघ काका देतात आहे. हो चौकात आरामात. हे बघा, अरे काय जंगली आहे ती, हे बघ काय ती. हो बघा अक्काच्या अक्का फणं घेऊन जा. <laughs> हा चौकात बा, पाय घसरेल. हो हे काय बुलबुलीत झाले सर्व अंगणात. जा जा दरवाजा राहू दे, जा तू जा. चला आता थोडीशी राहिलेत ते हे घेऊन जातील. नाही तर ना पक्या कापून ठेवतील. तू गुरं बांधलीस का मग घेऊन जा. हा ठीक आहे चालेल. हे बघा आमची गुरं निघाली. हा बघ पक्या ने ने नंतर ला आणते मी. हा चला गुरं निघाली आमची. सर्व केली तोडून झालेले आहेत. हे बघा आहे ना, हे बघा आता हे एक राहिलं ते पण तोडतात आहेत. आणि हे बघा किती जमा केला मी. आता सर्व मोकलं मोकलं झालं. आता हे छोटे छोटे आहेत ना ते पण तोडणार ना हो?
हो सर्व बारीक तोडून सर्व तोडून टाकलं.
सगळं तोडून टाका, नको बाबा हे. आता हे सर्व उघडं झालं ना बघा. आता ही वांगीची झाडांना पण चांगलं मोकळी वरती जागा मिळाली. परत हे बघा भेंडे लावलेत मी रांगेमध्ये. हा यांना पण वरती चांगलं मोकळं मिळालं. कुठलं पण खाली झाड असेल आणि वर सावट असेल ना तर ते झाड मोठं वाढत नाही हो, मोठं होत नाही. हे बघा आहे ना, सर्व चुरा करून टाकला नाही बघा. सगळं आमचं ना वाट लावला नाही हे केलीनी. केली एवढ्या वाढल्या आणि तोडायला पण बरं नाही वाटत, पण ती रान केलं आहे आणि खूप जंगल झाला म्हणून साठी एवढं काय दुःख होत नाहीये. असे तर आमच्या ज्या आपण खातो केली विलायची गावठी केली त्या भरपूर आहेत आणि याचं पूर्ण जंगल झालं होतं, पण तरी सुद्धा मला वाईट वाटतंय. काय करणार आहे बघा किती जमा केला नाही ते आहे ना. केली सर्व तोडून झाल्या आणि आम्हाला पाहिजेत ना तेवढीच आम्ही पानं कापून घेतली, कारण का पानं 4-5 दिवसामध्ये मग सुकतात आणि मग ती गोल गोल फिरतात, मग त्याच्यावर जेवायला पण आपल्याला होणार नाही. जसं का हे बघा हे कोवलं पान आहे, बघितलं हे कसं गोल फिरलंय बघा. असं जून पानं पाहिजेत, मग ती कडक नी कडक राहतात. तर यांना मी सांगते सर्व एकत्र करा. मग आता आम्ही कापतोय सगळी पानं जेवढी आम्हाला पाहिजेत ना जेवायसाठी, तसं कटिंग करून घेतो छोटे छोटे. हे बघा आता हे पानं आहेत ना सर्व एकावर एक ठेवतात आहेत.
बापरे, खरंच ना मुंबईमध्ये आता काय पैसा होईल हो. कोकणामध्ये काय यांची काय कदर नाही करत कोण. हे बघा वरचं पण पान पडलं. हे बघा पानं सर्व एकत्र ठेवला नाही यांनी. आता करतो आम्ही याला कटिंग. इथे कापा. हे बघा आहे ना, हे जिभेकडचं पान हे मी अख्खच ठेवते. हे बघा पावसाने मस्त धुपलीत पानं. आता इथे ठेवून देते टपामध्ये सर्व कापून कापून, म्हणजे ते सुकतील आणि मग आम्हाला पाहिजे तेव्हा आम्ही जेवायला घेणार दोन दोन पानं. हे बघा आता हे पान किती मोठं आहे ते बघा. आता याचे आपण आहे ना दोन करू शकतो. हे बघा तुम्हाला सांगू का, आपण कुठे मंदिरात वगैरे गेलो ना तर तिकडे कशी पानं असतात, हे बघा अशी असतात पानं. हे बघा अशी पानं असतात, होय की नाही? असं इथे सर्व असतं. मी पण आता मोठी पानं आहेत ना, मग त्याचे असे दोन तुकडे करून ठेवते. हे बघा आहे ना, आहे ना सांगितलं मी. हे बघा ना, हे पाटचे देठ किती जाडे आहेत बघा. यांना म्हटलं मला तुम्ही असं करून द्या तुकडे, मी दोन भेट करते, होय की नाही? हे बघा आहे ना मस्त. हे बघा हे जिभेकडचं पान आहे, हे मी अख्खच ठेवते. कापा. हे बघा हे अख्खं निघालं आणि हे मध्ये फाटलेलं आहे. हे बघा आहे ना, याला टाकून देते. टाकून देते म्हणजे आमची गाय खाय. याला माती लागले, हे बघा.
मी मुंबईला होती ना, मुंबईला केळीचा जेव्हा गणपती यायचे तेव्हा 5 पानांचं असं जुडी बांधलेली असायची केळीची अख्खी पानं, पण ती कुठली चवळीची केली निवेद्यासाठी. आणि मग 5 दिवसाचा गणपती असायचा ना, तर मग ते काय करायचं, 5 पानं केळीच्या वरती जिभेची ती रोज एक एक दुपारच्या जेवणाला घ्यायचं. आणि संध्याकाळी काय देवाला आपण निवेद काय पण दाखवतो ना, दही भात दाखवतो, मग त्याच्यासाठी छोटंसं पान असेल तरी पण चालतं, पण 5 पानांचं ते ठेवायचं असं. ते पानं ना 5 दिवसात सुकायची, काय करायची, मिळायचंच नाही ना पान मुंबईला. आणि इकडे बघा किती आहे, है ना, कोण विचारत नाही, गायला खायला देतात, गुरांना खायला देतात. आपण गणपतीसाठी उकडीचे मोदक करतो, त्या मोदकाच्या मोदक ठेवतो आपण उकडीसाठी, पण त्याच्या खाली ना चालनमध्ये केळीचं पान ठेवतात किंवा हळदीची पानं असतात ती ठेवतात. केळीच्या पानांचं पण खूप महत्व आहे हो, खूप त्याचा फायदा आपण केला तर करून घेता येतं. आता बघा मी ही पानं घेतली जेवणासाठी, ही रान केलंय बरोबर, मग आता हिची मी पानं घेतली जेवणासाठी, जेवण करण्यासाठी, देवाच्या निवेद्यासाठी पण याची मी पानं घ्यायची. रानटी केळ आहे म्हटल्याच्या नंतर कोक्याची भाजी करू शकतो. मग तुम्ही आता मला सांगा आणखी याचे कोणते फायदे आहेत? माझी ना मुलं येतात ना कोकणामध्ये, त्यांचं फक्त एकच मला सांगणं असतं, आई चुलीवरचं जेवण कर आणि केळीच्या पानावरती आम्हाला जेवायला दे, असंच त्यांचं असतं. तुम्हाला काय सांगू, माझा नातू एवढा छोटा आहे ना, त्याला पण केळीच्या पानावरच जेवायला पाहिजे. बोला, एवढी आवड आहे. आता येतील गणपतीमध्ये, असं वाटतं कधी येतात आहेत माझी मुलं, मी ना दिवस मोजते, आज किती तारीख आहे असं सगळं दिवस मोजत असते. पानं बघा काय आहे ती मस्त, बघा. जे मोठे 5 पक्वान्न असतात, 5 भाज्या, चपाती, भाकरी, पुरणपोळी, आणखी काय काय भात, परत काय राईस, काय जिरा भात, साधा भात, त्याच्यासाठी ही एवढी मोठी पानं बरोबर आहेत, आहे की नाही? नाहीतर आपलं काय डाळ भात भाजी भाकरी पापड लोणचं, त्याच्यासाठी हा एकेरी पान बरोबर आहे, होय की नाही? हे बघा, होय ना? पानं माझी सगळी कापून झालेली आहेत. आता मी सर्व एकत्र करून ठेवते.
असं जरा ठेवली ना तर जरा सुकतील ना. मित्रांनो बघितलं कोकणामध्ये केलींच्या पानाचं काय महत्व आहे आणि शहरामध्ये काय महत्व आहे, है ना. पाऊस बघा, आज दिवसभर पाऊस आहे. आता श्रावण महिना सुरू आहे आणि ह्या केलीची पानांचं एवढं महत्व आहे ना शहरामध्ये. बघा किती केलीची पानं बघा, आहे ना. मला खरंच वाईट वाटतंय, काय करणार पण नाही विलाज आहे, है ना. आता पूर्ण हे जंगल होणार, काहीच मला करता येणार नाही त्यामध्ये. आता हे एवढं केलीची पानं आम्ही दिली गायला खायला, आता ही सुद्धा आणखी एवढी निघाली. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? आवडला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला पण हे केलीचे आणखीन काय फायदे ठाऊक असतील तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मला जेवढे फायदे करून घ्यायचे तेवढे मी घेतले फायदे करून. केलीची पानं घेतली आणि केली दोन लावले आम्ही खालच्या बाजूला, आता लावणार आहे. ओ पाऊस बघा. आणखी अगरबत्ती मी जेव्हा तिकडे बसून एडिट करते माझ्या व्हिडिओचं, तर तिथे आता पावसाळा आहे तर खूप मच्छर असते, म्हणून ह्यांना मी म्हटलं मला एक गोल केलीचा खांब असा गोल तुकडा काढून द्या, म्हणजे त्याच्यात मी अगरबत्ती लावेन, मच्छरची अगरबत्ती. ना तर मी असं इथे रोवून ठेवते माती, तिथे रोवून ठेवते, असं करते. यांना म्हटलं एक छोटासा गोल तुकडा द्या मला, त्याच्यात मी अगरबत्ती पण लावते. म्हणजे जे काय आहेत ना, जेवढे घ्यायचे फायदे तेवढे मी फायदे घेतले आणि आम्ही घेत होतो. आणखीन काय तुम्हाला ठाऊक असतील तर नक्की मला कमेंट करून सांगा.
हे बघा, यांना मी सांगितलं छोटासा एक गोल तुकडा मला काढून द्या. हे बघा कसं काढतात आहे ना. हे बघा काय मस्त यांनी काढला नाही बघा, उभं करा. हे बघा आहे ना, आता इथं अगरबत्ती लावू शकते मी.
हे बघा काय मस्त केलं ना. पाऊस वारा आहे बघा, बघितलं दरवाजे कशी फटाफट आपटतात आहे. हे बघा, हे बघा, असं उभं करायचं, अगरबत्ती लावायची आहे की नाही छान. चला आता भेटूया मस्त सुंदर व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत माझ्या या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.